नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मुंबईत आज भाजपच्या कोर कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीत गटनेतेपदी अखेर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. विधानभवनातील भाजप विधिमंडळ पक्ष कार्यालयात भाजपची कोर कमिटीची बैठक झाली. भाजपचे विधिमंडळ पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नाव निश्चित करण्यात आलं आहे. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीसांच्या नावावर एकमत झालं. त्यानंतर आता विधिमंडळ पक्ष बैठकीत संमत होण्याची औपचारिकता शिल्लक राहिली आहे. या बैठकीत निरीक्षक म्हणून इथे आलेले विजय रुपानी आणि निर्मला सीतारामन देखील उपस्थित होते. दरम्यान महायुतीचा शपथविधी सोहळा 5 डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर होणार असल्याची माहिती आहे. त्या ठिकाणी मोठी तयारी केली जात आहे. शपथविधी सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. अशातच आता भारतीय जनता पार्टीकडून उद्या होणाऱ्या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. राज्यभरातून विविध जिल्ह्यातील 29 पदाची यादी जिल्हा कमिटीकडे पाठवण्यात आली आहे. त्यानुसार जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची माहिती जमा करण्यात आली असून शपथविधी सोहळ्यासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. त्यामध्ये 2017पासून पुढील मनपा, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, नगर परिषद सदस्य, बाजार समिती सभापती, उपसभापती यांचीही माहिती देण्यात आली आहे. लोकसभा सदस्य, राज्यसभा सदस्य, बोर्ड महामंडळ आयोग अध्यक्ष, माजी खासदार, केंद्रीय पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, विभाग संघटन मंत्री, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, प्रदेश विशेष निमंत्रित सदस्य, निमंत्रित सदस्य, लोकसभा कोर कमिटी, लोकसभा निवडणूक प्रमुख, विधानसभा निवडणूक प्रमुख, विधानसभा संयोजक, जिल्हाध्यक्ष, महामंत्री, मुंबई पदाधिकारी व मोर्चा पदाधिकारी, देशमुख मोर्चा पदाधिकारी, प्रदेश प्रकोष्ठ पदाधिकारी, जिल्हा मोर्चा अध्यक्ष, प्रदेश प्रवक्ते, मंडल अध्यक्ष व महामंत्री, मनपा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व नगरपंचायत सदस्य 2017पासून पुढील, बाजार समिती सभापती व उपसभापती 2017पासून पुढील, जिल्हा बँक व सहकारी बँक संचालक, भाजप पदाधिकारी, सर्व प्रकोष्ठ जिल्हा संयोजक, विधानसभा विस्तारक, जिल्हा संवादक इत्यादी शपथविधी सोहळ्यासाठी भाजपची निमंत्रितांची श्रेणी आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मंत्रिपदी ज्याची वर्णी लागू शकते त्या नेत्यांची नावं ABP माझाच्या हाती लागली आहेत. आदिती तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद कायम राहणार असल्याचं कळतंय. तर दत्ता भरणे, नरहरी झिरवाळ, संजय बनसोडे, इंद्रनील नाईक, संग्राम जगताप आणि सुनील शेळके यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते. दरम्यान राष्ट्रवादीला राज्य सरकारमध्ये 7 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्रीपदं हवी असल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. याशिवाय प्रफुल्ल पटेलांनाही केंद्र सरकारमध्ये एक कॅबिनेटपद तसंच पक्षातील वरिष्ठ नेत्यासाठी राज्यपाल पदाचीही मागणी असल्याची माहिती समोर येत आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.